नमस्कार, मी Atish Gaikwad. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष टायटल वाचत असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तटकरे यांनी अनंत गीते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार यांचा त्र्याऐंशी हजार तीनशे ब्याण्णव मतांनी बत्तीस रायगड मतदारसंघातून पराभव केलेला आहे. मित्रांनो, काल चार जून रोजी महाराष्ट्रातील आणि देशातील सर्व लोकसभेचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि आपण खास करून रायगडमध्ये बातमी बनवत असताना रायगडमधील माझी ही बातमी जे माझे प्रेक्षक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवावी म्हणून मी बातमी बनवत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये बत्तीस रायगडमध्ये टोटल दहा लाख तेरा हजार दोनशे बहात्तर मतदार होते. त्याच्यापैकी <clears throat> सुनील तटकरे यांना पाच लाख सहा हजार पाचशे एकोणतीस मतं मिळाली आणि अनंत गीते यांना चार लाख तेवीस हजार एकशे सदतीस मतं मिळाली आणि त्र्याऐंशी हजार तीनशे ब्याण्णव मतांनी अनंत गीते यांचा पराभव झाला. तर मित्रांनो, आपण बत्तीस रायगडमध्ये सहा मतदारसंघ येतात आणि त्या सहा मतदारसंघामध्ये सुनील तटकरे आणि अनंत गीते यांना कशा पद्धतीने मतं मिळाली ते थोडीसे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पेण मतदारसंघामध्ये एक लाख पंच्याण्णव हजार सहाशे त्रेपन्न मतदान झालेलं होतं आणि इथे तटकरे यांना एक लाख बारा हजार नऊशे पंच्याण्णव मतं मिळाली, तर अनंत गीते यांना सहासष्ट हजार एकोणसाठ मतं मिळाली. टोटल पेण मतदार विधानसभा मतदारसंघातून शेहेचाळीस हजार नऊशे सदतीस मतांची आघाडी ही सुनील तटकरे यांना मिळाली. पुढील मतदारसंघ आहे मित्रांनो अलिबाग मुरुड, याच्यामध्ये सुनील तटकरे यांना एक लाख बारा हजार सहाशे चोपन्न मतं मिळाली, तर त्र्याहत्तर हजार सहाशे अठ्ठावन्न मतं ही अनंत गीते यांना मिळाली. अडतीस हजार नऊशे शहाण्णव मतांचा लीड हा सुनील तटकरे यांना अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातून मिळाला. तिसरा मतदारसंघ आहे श्रीवर्धन मतदारसंघ, याच्यामध्ये एक लाख पंचावन्न हजार दोनशे चोपन्न मतदान झालेलं होतं. याच्यापैकी तटकरे यांना शहाऐंशी हजार नऊशे दोन तर अनंत गीते यांना सत्तावन्न हजार तीस मतं मिळाली. याच्यापैकी एकोणतीस हजार आठशे बहात्तर मतंचा लीड सुनील तटकरे यांना श्रीवर्धन म्हणजे त्यांच्या मतदारसंघातून मिळाला. महाड मतदारसंघामध्ये मित्रांनो सुनील तटकरे यांना सत्याहत्तर हजार आठशे सत्याहत्तर मतं मिळाली, तर अनंत गीते यांना चौऱ्याहत्तर हजार दोनशे एकसष्ट मतं मिळाली. तीन हजार सहाशे सोळा मतांचा लीड हा सुनील तटकरे यांना महाडमधून मिळाला. महाडमध्ये एक लाख त्रेसष्ट हजार सहाशे शहाण्णव मतदार होते. दापोली मतदारसंघामध्ये मित्रांनो आपण गेलो तर एक लाख साठ हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतदार होते. त्याच्यापैकी एकोणसत्तर हजार एकाहत्तर मते तटकरेंना मिळाली, तर सत्याहत्तर हजार पाचशे तीन मतं हे गीतेंना मिळाले. दापोली मतदारसंघातून आठ हजार चारशे बत्तीस मतांचा लीड हा गीतेंना मिळाला. गुहागर मतदारसंघामध्ये मित्रांनो एक लाख पस्तीस हजार आठशे सत्तर मतदार होते.
त्याच्यापैकी सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार तीस मतदान सुनील तटकरे यांना मिळालं, तर अनंत गीते यांना चौऱ्याहत्तर हजार सहाशे सव्वीस मतदान मिळालं. त्याच्यापैकी सत्तावीस हजार पाचशे शहाण्णव मतांचा लीड हा मित्रांनो अनंत गीते यांनी गुहागर मतदारसंघामधून घेतला. कोस्टल मतांमध्ये मित्रांनो एक हजार आठशे तेवीस मतदान सुनील तटकरे यांना मिळालं, दोन हजार चारशे एकतीस मतदान अनंत गीते यांना मत मतदान मतं मिळाली. याच्यापैकी सहाशे आठ मतांची लीड कोस्टल मतांमध्ये अनंत गीते यांना मिळाली. अशा पद्धतीने मित्रांनो कालचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि माझ्या हाती संपूर्ण माहिती आल्याच्या नंतर मी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये विषयाचा डाटा तुम्ही वाचत असेल की सुनील तटकरे हे जिंकले, परंतु शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, या सहा मतदारसंघामध्ये सर्वात बहुचर्चित जो कुठला मतदारसंघ असेल तर तो अलिबाग मूळ मतदारसंघ, कारण की अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील हे स्वतः प्रचारामध्ये होते, ते इंडिया आघाडीचे घटक पक्ष म्हणून होते, परंतु त्याच्यात त्यांच्याच मतदारसंघामध्ये मित्रांनो अडतीस हजार नऊशे शहाण्णव मतांचा लीड हा सुनील तटकरे यांना मिळाला. तुम्ही पाहिलं मित्रांनो तर दोन हजार एकोणीसमध्ये सुनील तटकरे हे शेतकरी कामगार पक्षासोबत होते आणि त्यांना नव्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट मतं मिळाली होती आणि अनंत गीते यांना एकोणऐंशी हजार चारशे सत्त्याण्णव मतं मिळाली होती. एकोणीस हजार नऊशे सहासष्ट मतांचा लीड हा अलिबाग मूळ मतदारसंघातून त्यावेळेला तटकरे यांना मिळालेला होता. परंतु दोन हजार चोवीसमध्ये परिस्थिती मित्रांनो वेगळी होती. सुनील तटकरे यांनी शेतकरी कामगार पक्षाला सोडून भाजप आणि शिंदे गट याच्यामध्ये महायुतीमध्ये सामील होऊन ते निवडणूक लढले आणि तरीसुद्धा त्यांना मित्रांनो अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये शेकापची साथ नसताना अडतीस हजार नऊशे शहाण्णव मतं मिळाली. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाची दोन हजार एकोणीस पासून पिछाट आपल्याला पाहायला मिळाली होती. दोन हजार एकोणीस नंतर आमदारकी गेल्याच्या नंतर त्याच्यानंतर खासदारकीची निवडणूक लागली आणि या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष काहीतरी करिश्मा करेल असं वाटत होतं, परंतु तुम्ही जर विचार केला तर शेतकरी कामगार पक्षाला म्हणजे जर बघत जात आपण तर अनंत गीते यांना म्हणजे शेतकरी कामगार पक्षांना आपण म्हणू शकतो, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आणि शेकाप यांना फक्त त्र्याहत्तर हजार आठशे सहाशे अठ्ठावन्न मतं मित्रांनो मिळाले मिळालेले आहेत. याचा अर्थ मित्रांनो कुठेतरी शेतकरी कामगार पक्षावर मतदार नाराज आहे आणि या मतदार का नाराज आहे याचा आत्मचिन्ह आत्मचिंतन आता भाईंना करण्याची गरज मित्रांनो आहे. मी एक भाईंची मुलाखत घेतली होती आणि भाईंची मुलाखत घेताना एक त्यांना प्रश्न विचारलेला होता, भाई सहा मतदारसंघ आहेत आपल्या बत्तीस रायगडमध्ये, त्याच्यापैकी सहापैकी पाच विद्यमान आमदार त्यांच्यासोबत आहेत, तर याचा फटका तुम्हाला बसू शकतो का? त्यावेळी भाई मला बोललेले की तुम्ही स्वतःला पत्रकार समजता की जरी जरी आमदार सोडून एखाद्या पक्षाला गेले असले तरी मतदार कुठे हलत नाही. तर मित्र भाईंच्या समोर हा रिझल्ट आहे की या सहा मतदारसंघापैकी पाच आमदार त्यांच्याकडे होते, त्याच्यामुळं तुम्हाला याचा फटका बसला की नाही हे अडीच अडतीस हजार नऊशे शहाण्णव मते हे तुम्हाला दाखवतील आणि मी तुम्हाला विचारलेला प्रश्न योग्य होता का अयोग्य होता हे तुम्ही आता ठरवा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सुनील तटकरे यांचं पारडं हे जड होतं, परंतु एक भावनिक राजकारण, एक सहानुभूती लाट ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत होती आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं सुद्धा सर्व विभागामध्ये, मग तो विदर्भ असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने यश हे महा इंडिया आघाडीला मिळालेलं आहे आणि भाजपला त्याचा धक्का बसलेला आहे. परंतु त्याच्या विपरीत हे रायगडमध्ये झालेलं आहे आणि रायगडची जनता अशाच पद्धतीने काहीतरी विपरीत करत असते की ज्यावेळेला वेगळी लाट राज्यामध्ये मध्ये देशामध्ये असते त्यावेळेला वेगळ्याच खासदाराला जनता रायगडची निवडून देत असते. तशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये बोललेलो सुद्धा होतो. परंतु सहापैकी पाच आमदार त्यांच्याकडे सुनील तटकरे यांच्याकडे होते, त्यांचे पारडं जड होतं. परंतु एक भावनिक राजकारण, एक सहानुभूतीच्या लाटेमुळे अनंत गीते जिंकतील असं सर्व पत्रकार आणि जे काही लोक होते ते प्रेडिक्ट लावत होते आणि त्या दृष्टिकोनातून अनंत गीते यांना त्या भावनिक लाटेचा काही फायदा झाला नाही. कारण की ज्या पद्धतीने पेणपासून ते चार मतदारसंघामध्ये किंवा पाच मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं, ज्या पद्धतीने शिंदे गटाच्या आमदारांनी काम केलेलं आहे त्याच्यावरून असं दिसतंय की नक्कीच सहापैकी पाच विधानसभा सदस्य त्यांच्यासोबत असल्यामुळे सुनील तटकरे यांना त्यांचा फायदा झाला. आणि स्वतः अलिबाग मूळ मतदारसंघामधून अलिबागचे आमदार महेंद्र दळवी हे सुद्धा कधी अडतीस हजार नऊशे शहाण्णव मतांचा त्यांनी लीड नव्हता घेतला, परंतु त्यांनी तेवढा लीड हा तटकरे यांना दिला. मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये पावसाळ्यानंतर विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचा उमेदवार असेल आणि या इंडिया आघाडीच्या उमेदवाराला आपण लोकसभेमध्ये कुठं चुकलो याचा अभ्यास करायला पाहिजे. कारण का बहुतांश हा शेतकरी कामगार पक्षाचाच उमेदवार हा आपल्याला अलिबागमध्ये दिसेल. तर आता कशा पद्धतीने अलिबागमध्ये शेकाप आणि शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांची लढाई होईल हे पाहणं अगत्याचं ठरेल. मी वारंवार मित्रांनो सांगत होतो सांगतो तुम्हाला की लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका आणि ग्रामपंचायत, पंचायत पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका वेगवेगळ्या असतात. कारण का तुम्हाला जर त्याचं उदाहरण द्यायचं झालं असेल तर दोन हजार एकोणीसमध्ये अलिबागमध्ये सुनील तटकरे यांना नव्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट मतं मिळाली होती आणि अनंत गीते यांना फक्त एकोणऐंशी हजार चारशे सत्त्याण्णव मतं मिळाली होती. एकोणीस हजार नऊशे सहासष्ट मतांचा लीड हा त्यावेळेला शिवसेना या पक्षावर अनंत गीते यांच्यावर होता आणि त्याच्यामुळे एकोणीस हजार नऊशे सहासष्ट एकोणीस हजार नऊशे सहासष्ट मतांचं आपल्याकडे लीड असल्याकारणाने आपण शंभर टक्के अलिबागची जागा जिंकू असं जयंत पाटील यांना वाटलं होतं. आणि मित्रांनो, काय परिस्थिती झाली होती तुम्ही बघितलं की एकोणऐंशी हजार चारशे सत्त्याण्णव मतं फक्त असलेली शिवसेना याच्या यांना लाखभर अधिक मतं मिळून अलिबागमध्ये महेंद्र दळवी हे तीस हजारपेक्षा अधिक मताधिक्याने निवडून आलेले होते. त्याच्यामुळे विधानसभे विधानसभेचे निकाल आणि लोकसभेचे निकाल आणि बाकी सर्व निवडणुकीचे निकाल हे हे त्या त्या दृष्टिकोनातून त्या त्या ठिकाणी योग्य असतात. त्याच्यामुळे येणाऱ्या निवड येणाऱ्या निवडणुकांमध्ये, विधानसभेच्या निवडणुकांमध्ये निश्चितच इंडिया आघाडीचा पारडं जड आहे, कारण का त्यांना महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा मिळालेल्या आहेत आणि त्याचा फायदा हा येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितच इंडिया आघाडीला होईल. तशा कालच्या पत्रकार परिषदेमध्ये शरद पवार यांनी सांगितलं सुद्धा आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत याचा निश्चितच फायदा आम्हाला होईल. आणि जे कोणी आता हे जे अलिबाग मूळ सॉरी बत्तीस रायगड मतदारसंघामधून अतिशय चांगल्या पद्धतीने शिंदे गटाने जे काही कोणी काम केलं असेल त्यांना ह्याचा फटका विधानसभेमध्ये शंभर टक्के बसेल. कारण की जरी हे आमदार म्हणून जिंकून आले मित्रांनो, हे जरी आमदार म्हणून जिंकून आले दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि जर विधानसभेमध्ये इंडिया आघाडीचं सरकार आलं तर हे फक्त आमदार म्हणूनच राहतील, सत्तेतील आमदार म्हणून राहणार नाहीत. आणि तटकरे यांना त्यांनी जे एवढ्या मताधिकारी निवडून दिलेला आहे ते तटकरे कदाचित केंद्रामध्ये मंत्रीसुद्धा होऊ शकतात आणि हे फक्त नाममात्र आमदार राहतील. हे अशा पद्धतीचे चित्र येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी तटकरेंना मदत केलेली आहे त्यांचा हळूहळू समूळ नाश झालेला आहे, हे एकंदरीत आपण पाहिलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षाला ज्यावेळेला तटकरे यांनी सोडला किंवा युती तोडली त्याच्यानंतर शेकापची काय परिस्थिती झालेली आहे ती आता बघत आपण पाहिलेली आहे. आता या सर्व आमदारांनी तटकरे यांना मदत केलेली आहे आणि त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणूक आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने शेकापला त्याचा अनुभव आला त्या पद्धतीने कदाचित त्यांनाही येऊ शकतो, हे माझं आज स्वतःचं मत आहे मित्रांनो. पण अशा पद्धतीचा इतिहास हा तटकरेंच्या बाबतीत सांगितला जातो म्हणून त्याच्यावर थोडंसं मी बोललो. असं मित्रांनो, अनंत गीते यांना हरवून तटकरे हे त्र्याऐंशी हजार नऊशे तीनशे ब्याण्णव मतांच्या फरकाने जिंकलेले आहेत. मित्रांनो, हा छोटासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ रायगडमधील माझे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी बनवला. याच्यामध्ये आता जास्त सांगायची काही आवश्यकता वाटत नाही आहे. हळूहळू आपण याच्यावर बत्तीस रायगडच्या ज्या काही लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यावर आपण हळूहळू व्हिडिओ बनवणारच आहोत, परंतु आपण येणाऱ्या विधानसभा आता ज्या आहेत त्याच्यावर सुद्धा आपण फोकस करणार आहोत. अशा पद्धतीने एक छोटा व्हिडिओ बनवला, इथेच थांबतो. जर का असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.